नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर उद्या आलेला आहे अमावस्या, मौनी अमावस्या. भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी आणि पितरांच्या सेवेसाठी, तसेच भगवान सूर्यांची पूजा करण्यासाठी आणि पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच पितरांचे तर्पण आणि पिंडदान करण्यासाठी देखील हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या सर्व तिथींमध्ये पौष महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्याला महत्त्वाचे स्थान आहे आणि त्यामुळेच पौष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्याला मौनी अमावस्या किंवा पौष अमावस्या असे देखील म्हटले जाते. आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त या दिवशी केले जाते. पितरांचे तर्पण आणि पिंडदान केले जाते. त्यासोबतच मौनी अमावस्येला केलेले तर्पण आणि पिंडदान पितरांना मोक्ष प्राप्त करून देतात व त्यांची कृपाही आपल्यावर आणि आपल्या घरावर कायम राहते. या दिवशी स्नान आणि मौन व्रत यासोबतच दान यासारखी शुभ कार्य करणे खूप शुभदायी आणि फलदायी ठरत असतात. जीवनामध्ये यामुळे सुख समृद्धी येते असे मानले जाते. त्यासोबतच या दिवशी आपल्याला घरामध्ये काही सेवा आणि उपाय देखील करायचे असतात. तर या उपायांमध्ये आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे उद्या अमावस्येला. तर यामुळे सर्व कामांमध्ये यश मिळेल, कर्जातून तुमची मुक्तता होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल, गरिबी संपेल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कसा आणि केव्हा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अमावस्या ही उद्या सं आज संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार असून ती उद्या संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी संपणार आहे. आणि उदय तिथीनुसार एकोणतीस जानेवारी म्हणजेच उद्या आपण अमावस्या ही साजरी करणार आहोत. तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे आणि सकारात्मकता घरामध्ये येण्याची वेळ आहे. तर हा उपाय करण्यासाठी काही गोष्टीही आपल्याला करायच्या आहे. तर या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही तर तुम्ही घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल टाकून त्या पाण्याने तुम्ही अंघोळ करू शकता. यासोबतच पिंपळ झाडाची आणि तुळशीची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तसेच गरजूंना यथाशक्ती दानही तुम्ही करू शकता. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या, मानसिक आणि शारीरिक समस्या या असतात. आणि आर्थिक समस्यामध्ये तुम्ही खूप कष्ट मेहनत करता, तरीही तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला हवं तसे फळ मिळत नाही, यश मिळत नाही, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो निघून जातो. महिना अखेरीस घरामध्ये पैशांची तंगी असते आणि तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला पैसे उधार घ्यावे लागतात, वारंवार कर्ज घ्यावे लागते आणि कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे. तसेच घरातील नकारात्मकता, वास्तुदोष यामुळे सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून घरामध्ये वाद विवाद, भांडणं होतात. कोणाचंही एकमेकांसोबत पटत नाही, घरातील मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, व्यवस्थित खातपीत नाही, व्यवस्थित अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, काही व्यसन आहे, घरामध्ये दारिद्र्य, दुःख आहे आणि वारंवार घरांवर घरावर संकट आणि विघ्न येतात. घरातील एखादी व्यक्ती आजारी पडली, ती बरी होत नाही तोवर दुसरी आजारी पडते आणि त्यामध्ये घरामध्ये आलेला सर्व पैसा हा निघून जात असतो. तसेच घरातील व्यक्तींना सतत मानसिक त्रासाला त्रासाला सामोरे जावे लागते. घरामध्ये लहान मुलं सतत किरकिर करत असतात, व्यवस्थित खातपीत नाही. तसेच घरातील कर्ता व्यक्ती घरामध्ये आल्यावर चिडचिड होते, त्यांचं कशातच मन लागत नाही. तर या सर्व समस्यांना कारणीभूत असणारे दोष आणि घरामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष या गोष्टी कारणीभूत असू शकतात. पितृदोष असतील तर आयुष्यामध्ये खूप आपल्या अडचणी येतात, कोणत्याच कार्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, विवाह जमत नाही, खूप दिवस होऊन लग्न होऊनसुद्धा संततीप्राप्ती होत नाही आणि जरी झाली तर ते अपंग, मतिमंद जन्माला येतात. या काही अडचणी आहेत तर त्या पितृदोषामुळे येतात आणि पितृदोष असेल तर अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. आणि अमावस्याच्या दिवशी आपण पितरांसाठी सेवा केली तर कोणतीही खर्चिक सेवा करण्याची आपल्याला गरज पडत नाही. आणि त्यामुळेच प्रत्येक महिन्याला जी अमावस्या येते तर या अमावस्याच्या दिवशी आपल्या पितरांसाठी काही छोटे छोटे उपाय आणि सेवा या आवर्जून कराव्या. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ. तर नारळ हे चांगलं आणि पाण्याने भरलेलं नवीन नारळ आपल्याला घ्यायचं आहे. तर आधी पूजेमध्ये वापरलेलं नारळ घेऊ नये, तर या उपायासाठी नवीन नारळ आणायचं आहे. तर संध्याकाळी देवघरामध्ये आपल्याला प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. तर उपाय हा आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. तर बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळाची शेंडी ही देवाकडे करायची आहे आणि त्यावरती आपल्याला पाच किंवा सात विषम संख्येमध्ये तुम्ही कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तर भीमसेनी कापूर असेल तर तो घ्या किंवा साधा असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. तर प्रथम एक कापूर आपल्याला नारळावर प्रज्वलित करायचा आहे आणि एक एक करून तो विझला की दुसरा लगेच आपल्याला त्यामध्ये त्यावरती ठेवायचं आहे. तर असं एक एक करून आपल्याला या कापराच्या वड्या या नारळावर प्रज्वलित करायचं आहे आणि या जळत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. तर अनेकांना याचा अनुभव आलेला आहे. त्यानंतर हे नारळ या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत आपल्याला रोज संध्याकाळी असाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. रोज आपल्याला पुढची अमावस्या येईपर्यंत हा उपाय करायचा आहे. म्हणजेच रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी त्या नारळावर त्याच नारळावर नारळावर आपल्याला रोज विषम संख्येमध्ये सात किंवा पाच कापूरवड्या जा प्रज्वलित करायच्या आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि मध्ये जर नारळाला तडा गेला तर ते नारळ प्र पाण्यामध्ये प्रवाही प्रवाहित करायचं आहे आणि दुसरं नारळ घ्यायचं आहे. मासिक धर्म आला तर चार दिवस सेवा स्किप करायची आहे आणि पुन्हा सुरू करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत हा उपाय नक्कीच करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, पितृदोष, वास्तुदोष, ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच हळूहळू कमी होताना दिसतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.